मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे मी माझ्या कारखान्यामध्ये. खूप छान असं प्युअर हँडमेड हँडलूम आज पैठणी तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. आज मी काढणार आहे, तुम्ही त्याची process पाहून घ्या. सर्वप्रथम आपण पाहूया हातमाग.
आम्ही तुम्हाला दाखवत आहोत हँडमेड हँडलूम जी साडी बनतात ना, ती अशी असती. या मागावर पूर्ण तयार होती. आज आम्ही तुम्हाला दाखवत आहोत डायरेक्ट लाईव्हमध्ये की साडी कशी काढतात. जी हँडमेड हँडलूम प्युअर सिल्कची असते, ओरिजिनल yeola Paithani sari. हा आहे त्याचा लूम. आम्ही आहे विवर्स. विवर्स बघा साडी कशी काढतात हे तुम्हाला दाखवत आहे process त्याची. तर आपण सुरुवात करूया.
आपण पाहूया.
ही साडी बनवायला 40 डेज लागले आहेत. ही स्पेशल अशी साडी आहे. आपण ही किनार बघू शकतात, खूप अशी सुंदर नक्षीदार काम आहे त्याच्यावालं. जे बॉर्डर आहे, आपण ते गड किल्ले बघतो शिवाजींचे, ते किल्ल्यावर कसे ते बनवलेली असते डिझाईन, सेम त्या डिझाईन मध्ये ही बनवलेली आहे. आता आपण साडी बघू शकतो. हा आहे त्याचा पहिले ब्लाऊज पीस. खूप अशी सुंदर साडी असणार आहे. हे बघू शकता, हा त्याचा पदर आहे. किती सुंदर असा पदर आहे. पदर एकदा दाखवा आम्हाला तुम्ही.
हो,
हे बघा, खूप असं सुंदर काम केलेलं आहे त्या पदरावर.
तवा पल्लू असणार आहे, त्यामध्ये खूप छान अशी विविंग असणार आहे, तुम्ही पाहू शकता. प्युअर हँडमेड प्युअर हँडलूम असणार आहे.
हँडमेड हँडलूमची साडी काढताना तुम्ही बघत आहात ती कशी असते, आम्ही कशी काढतो ती. ही पूर्ण साडी बनवून झालेली आहे. खूप सुंदर असं बुट्टीचं पण काम आहे. बॉर्डर तर खूपच अशी सुंदर आहे, स्पेशल अशी बॉर्डर आहे. ही ओरिजिनल yeola Paithani sari आहे, हँडमेड हँडलूमची. आपण जे बघत आहोत खूप सुंदर काम असं असतं. याला करायला खूप वेळ लागतो, धागा धागा विना लागतो, एक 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 करून ती साडी बनते. ती साडी बनवले, एक साडी बनवले ह्या 45 दिवस लागलेले आहेत. 45 days weaving time is 45 days. Special अशी साड़ी होगी ये, जो ओरिजिनल yeola Paithani sari है, हैंडमेड हैंडलूम प्योर सिल्क की है. आप देख सकते हैं इसका बॉर्डर कितना सुंदर है, जो इसका लुक काफी अलग कर देता है रेगुलर साड़ी से.
हमने कुछ इस टाइम कुछ नया किया हुआ है बॉर्डर पे, जैसे कि आप देख सकते हैं. और our sari में बहुत ही खूबसूरत ऐसा कॉइन बुट्टा होगा और बहुत ही खूबसूरत ऐसा पल्लू पोर्शन होगा, तवा पल्लू कहा जाता है. इस साड़ी बनाने के लिए हमें स्पेशली 45 से 50 डेज लगे हुए हैं.
ही ओरिजिनल yeola Paithani sari आहे, हँडमेड हँडलूम, जे आम्ही तुम्हाला काढताना दाखवत आहोत. काल आम्ही लाईव्हमध्ये सांगितलं होतं की उद्या तुम्हाला साडी काढताना दाखवणार आहे म्हणून. खूप अशी सुंदर साडी आहे.
नाही, एक मिनिट, ती काढू का? ओके.
तिकडं साडीला धर,
हां.
तिकडं साडी धर, तिकडं.
हां.
पूर्ण साडी उचलून नाही, आणि पूर्ण साडी आम्ही उचलून घेऊन येत आहे.
ओके.
आपण लाईव्हमध्ये बघू शकतो सगळ्या साडी कशी प्रोसेस आहे ती काढायची. तुम्हाला आम्ही दाखवतो मग नंतर कशी साडी आहे ती. त्या खुर्चीवर ठेव,
हां, ठेवू साडी?
ठेव. ती चादर घे तिकडून.
ठीक आहे.
ती वरती ठेवून मागावर का? ही साडी आता आमची काढून झालेली आहे. आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत साडी. हा आमचा दुसरा लूम आहे अजून एक. दरवाजा पूर्ण उघड. ही साडी आणि इकडं आपण बघू शकता ही साडी पूर्ण झालेली आहे प्रोसेस काढून. हा आहे त्याचा पदर, खूप असा सुंदर पदर आहे, आपण बघू शकतो. पुढून आणि मागून सेम जी ओरिजिनल yeola Paithani जी असते ना, ते तुम्हाला हे बघा मागून सुद्धा दाखवतो आम्ही, एकदम काम कसं आहे याचं. आणि पुढून दाखवा आता एकदा, हे बघा हे पुढून, हे ओरिजिनल yeola Paithani sari आहे, हँडमेड हँडलूम प्युअर सिल्क.
पल्लू पोर्शन तुम्ही
हा आहे त्याचा ब्लाऊज पीस,
विदाऊट बुट्टा असणार आहे. काठ तुम्ही पाहू शकता, खूपच युनिक आहे.
स्पेशल अशी बॉर्डर आहे याच्यामध्ये.
सिल्वर मध्ये खूप अप्रतिम कॉम्बिनेशन असणार आहे.
रंग कॉम्बिनेशन खूपच छान आहे. पल्लू पोर्शन एक नंबर असणार आहे. खूप छान अशी विविंग असणार आहे. स्पेशल पल्लू आम्ही विणून केला आहे, तुम्ही पाहू शकता. ही मागची बाजू असणार आहे.
हे बघा. Original Yeola Paithani sari, handmade handloom pure silk, जी आत्ताच पूर्ण मागातून आम्ही काढलेली आहे लूममधून आमच्या.
और
बरेचसे लोक म्हणतात की तुम्ही खरंच व्ह्युअर्स आहे का, तर ते दाखवून देण्यासाठी आम्ही तुम्हाला पूर्ण दाखवले आहे प्रोसेस कशी काढतो, कशी राहते म्हणून.
ऑल ओव्हर साडीमध्ये छान असा कॉइन बुट्टा असणार आहे, तुम्ही पाहू शकता.
हे बघा, तुम्हाला जवळून पण दाखवतो बुट्टा. खूप असं सुंदर काम केलेलं आहे. ही पूर्ण साडी तुम्हाला एकदा दाखवून देतो. अधिक माहितीसाठी संपर्क साधायचा आहे Dudhane Paithani. नंबर घ्यायचा आहे 9272337704 आणि अजून एक दुसरा नंबर घ्यायचा आहे 7276198719. तुम्ही माहितीसाठी कधी पण संपर्क साधू शकतात. जी पाहिजे ती डिझाईन आम्ही बनवून देतो. आता ही साडीसुद्धा बुकिंगची आहे. कस्टमरने ऑर्डर दिली होती त्याप्रमाणे त्यांना बनवून देत आहोत आपण. आता ही साडी आम्ही कस्टमरला देणार आहोत,
हा स्टार्टिंग पल्लू असणार आहे, तुम्ही पाहू शकता.
ज्याला कंबरपट्टा पण म्हणतो आपण.
हा नेसता पदर सो इतका असणार आहे.
एकदा परत तुम्हाला पदर दाखवून देतो आम्ही. तुम्हाला कधी पण पाहिजे असली साडी ना तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. प्राईज जाणून घेण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲप करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे. त्यासाठी नंबर घ्यायचा आहे 9272337704. व्ह्युअर्स टू कस्टमर असल्यामुळे डायरेक्ट तुम्हाला प्राईज ही कमी असते, शोरूमची प्राईज ही खूप असते, तर आम्ही सांगू शकत नाही आत्ता तुम्हाला प्राईज. तुम्ही प्राईजसाठी आम्हाला व्हॉट्सॲप किंवा कॉल करायचा आहे. Dudhane Paithaniमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकतात. खूप असं सुंदर काम आहे.
पल्लू तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि खूप युनिक असणार आहे. छान अशी सिंगल मुनिया असणार आहे एका साईडने. ह्या पैठणीसाठी हमारा 45 से 50 डेज लगे हुए हैं. क्वालिटी अप्रतिम असणार आहे. सो फास्टपणे स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा. ये हमारा बुकिंग का है, प्री ऑर्डर दिया था मैम ने. ज्यादा करके ऐसे डिजाइन
स्पेशल है डिझाईन.
ये बहुत कम मीन्स हम बनाते हैं. जैसे कि जिनका ऑर्डर होगा हम वैसे उनको वैसे ही बना के देते हैं. सो आपको भी चाहिए आप हमें बता सकते हैं, हम आपको कस्टमाइज करके दे देंगे. So bye.